सगळे लोक सत्तेच्या बाजूला ठेवतात. आजची ही लढाई मायमावल्यांनो, बंधूंनो, सोपी नाही. आजची ही अतिशय कठीण अशी लढाई आहे. लोकशाही विरोधात ठोकशाहीची ही लढाई आहे. राजा विरुद्ध रंकची ही लढाई आहे. कारण एकीकडे खूप पैसेवाला उमेदवार तुमच्या सोबत आहे आणि आपले साठे साहेब अतिशय सर्वसामान्य कुटुंबातून, दलित कुटुंबातून, साधा माणूस, सोपा माणूस या ठिकाणी आपल्याला निवडून आणायचा आहे. धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची ही लढाई आहे. आणि पैशामध्ये मी तुम्हाला एकच आव्हान करेल, मला तुम्ही मायमावल्यांनो सांगा की आपल्या मागच्या आमदार कोण होत्या? नमिता मुंदडा होत्या की नाही? कितीदा त्या तुमच्या घरी आल्या त्यांनीच हात वर करायचा. ज्यांच्या ज्यांच्या घरी त्या आल्या असतील त्यांनी हात वर करायचा. तीस वर्षात, पाच वर्षामध्ये करा. कोणाच्या घरी आलात का? आलात का कोणाच्या घरी? आ कोणाच्या घरी नाही आल्यात त्यांनी हात वर करा. ज्यांच्या घरी आल्या नाहीत त्यांनी हात वर करा. ज्यांच्या घरी आल्या नाहीत त्यांनी हात वर करा आणि ज्यांना हात असतील त्यांनीच हात वर करा. हात असणाऱ्यांनी हात वर करा. म्हणजे म्हणजे आमच्या किती कर्तव्य दक्ष आमदार होत्या बघा. एखाद्या ठिकाणी मला आठवत नाही संदीपान तात्या, दलित महिलेवर अन्याय अत्याचार झाला आणि आमच्या दलित प्रतिनिधी करणाऱ्या आमदार नमिताताई मुंदडा त्या ठिकाणी गेल्यात म्हणून. आठवत आहे का तुम्हाला? कुणालाही आठवत नाही. म्हणून रात्र आहे वैऱ्याची, झोपू नका, जागे व्हा. ही साधी लढाई नाही आहे. या ठिकाणी आमचे नेते हरुणभाई इनामदार यांनी जादूची कांडी फिरवली. तुमच्या माहितीस्तव मला उमेदवारी जाहीर होणार होती, माझी उमेदवारी जाहीर नाही झाली आणि त्वरित आम्ही निर्णय घेतला की आदरणीय साठे साहेबांना पाठिंबा द्यायचा आहे. आणि एकदा पाठिंब्याची घोषणा झाली, हजारो कार्यकर्त्यांच्या समवेत आम्ही या ठिकाणी पाठिंबा जाहीर केला आणि त्यांनी अंतर पायाला भिंगरी बांधल्यागत आम्ही दोघेही पळत आहोत आदरणीय हरुणभाई इनामदार. आणि त्याचाच एक भाग या ठिकाणी जो की रिपाई आठवले गट सत्तेमध्ये भाजपच्या सोबत होता, तरीही त्यांनी स्वप्न पाहिलं की आमचे गरीब उमेदवार हा आमदार झाला पाहिजे आणि कुठलीही अट तट न ठेवता आदरणीय कार्याध्यक्ष संदीपानजी हजारे तात्यांनी साठे साहेबांना पाठिंबा द्यायचं ठरवलं. त्यासाठी त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. आणि हे सगळं घडवून आणण्याचं काम आमचे नेते, मग सगळ्या संघटना, छोट्या मोठ्या ज्या काही संघटना होत्या त्या सगळ्या संघटनांना एकत्र करून साठे साहेबांना निवडून आणण्यासाठी काय केलं पाहिजे हे करीत असताना त्यांनी आरपीआयचा पाठिंबा साठे साहेबांना जाहीर केला. हरुण साहेबांसाठी एकदा जोरदार आणि मनसोक्त टाळ्या वाजवायच्या आहेत आपल्याला.
आता आम्हाला मतदान कशाला करायचं? येणाऱ्या वीस तारखेला आम्हाला मतदान करायचं तुतारी फुंकणारा माणूस. कोणाला करायचं? एक आवाज जोरात म्हणायचं, आम्हाला मतदान कोणाला करायचं? तुतारी फुंकणारा माणूस. तीन नंबरला बटन आहे, तुतारी फुंकणारा माणूस हे आदरणीय म्हणजे पृथ्वीराज साठे साहेबांचं चिन्ह आहे. आता हे मतदान कशासाठी करायचं? मतदान हा बाबासाहेबांनी दिलेला मत, बाबासाहेब म्हणले नाहीत. आता कुणीतरी म्हणलं जा आणि आपल्या भिंतीवर लिहून ठेवा की आम्हाला शासनकर्ती जमात बनायचं. आणि ही जमात जर बनायची असेल तर हुशार डोक्याने, शांत डोक्याने, डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर टाकून आपल्याला साठे साहेबांचा प्रचार करावा लागणार आहे. यावेळेस आम्हाला या ठिकाणी अन्याय अत्याचाराच्या विरोधात काम करण्यासाठी साठे साहेबांना मतदान करायचं आहे. आम्हाला या ठिकाणी महिलावरील अन्याय अत्याचार थांबवण्यासाठी साठे साहेबांना मतदान करावं लागणार आहे. आम्हाला या ठिकाणी संविधानाचं संरक्षण करण्यासाठी साठे साहेबांना मतदान करावं लागणार आहे. आम्हाला या ठिकाणी शेतकऱ्यांना हमीभाव मिळण्यासाठी साठे साहेबांना मतदान करावं लागणार आहे. आम्हाला या ठिकाणी गायरानाची लढाई लढण्यासाठी साठे साहेबांना मतदान करावं लागणार आहे. आणि आम्हाला या ठिकाणी लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी कोणाला मतदान करायचं आहे? तर साठे साहेबांना मतदान करायचं आहे. कारण गेली तीस वर्ष गेली तीस वर्ष जो आरक्षित मतदारसंघ आहे, बाबासाहेबांनी आम्हाला आरक्षण कशासाठी दिलं? तर एखादा कमकुवत घटक जर असेल, त्या घटकाला तिथपर्यंत जाता येत नसेल तर त्याला ते न्याय मिळाला पाहिजे, त्याला ती संधी मिळाली पाहिजे आणि त्या संधीचं सोनं त्यांनी त्या ठिकाणी जाऊन केलं पाहिजे. तर ही संधी आम्हाला मतदान रूपी आशीर्वाद साठे साहेबांना देऊन त्यांना कुठे पाठवायचं आहे? विधानसभेमध्ये पाठवायचं आहे. दलितांचं आरक्षित विभागाचा दलित आमदार म्हणून साठे साहेबांना आम्हाला विधानसभेत पाठवायचं आहे. साठे साहेबांना सर्वसामान्य माणूस म्हणून आम्हाला विधानसभेत पाठवायचं आहे. साठे साहेबांना दलितांचा आवाज म्हणून आम्हाला विधानसभेत पाठवायचा आहे. सर्वसामान्यांचा आवाज म्हणून विधानसभेत पाठवायचा आहे. ही लढाई सोपी नाही. घरी गेल्यानंतर चार दिवस माय मावल्यांनो काम बंद ठेवा. इथं आलात म्हणजे आपली काही जबाबदारी नाही असं नाही, आम्ही तर आमचं काम करतोच, पण गावामध्ये जा, आपल्या नातेवाईकांना भेटा आणि साठे साहेबांना म्हणजे तुतारीला मतदान करणं किती गरजेचं आहे हे समजून सांगा. कारण लोकशाही जर धोक्यात आणायची नसेल तर आम्हाला कोणाला मतदान करावं लागणार आहे?
साठे साहेबांना मतदान करावं लागणार आहे. आम्हाला आम्हाला सतर्क व्हावं लागणार आहे. आमची लढाई फार मोठ्या माणसाबरोबरची आहे. आम्हाला मला नगरपंचायतमध्ये काम करीत असताना अनेक अडचणी आल्या. आम्ही त्या सगळ्या अडचणीवर मात करून आता प्रत्येक अडचण सांगणं म्हणजे तुम्हाला योग्य नाही, कारण आम्ही त्या पदावर बसलोत म्हणजे आम्ही ती अडचण सोडवली पाहिजे. साधं या ठिकाणी स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या नावाचं जेव्हा सभागृह उद्घाटन करण्यात आलं, आम्ही ती सगळी फाईल बाहेर काढली, त्या फाईलचं सगळं केलं आणि मुंडे साहेबांच्या सभागृहाच्या नावानं मुंडे मुंडे साहेबांच्या नावाचं जे सभागृह आहे त्याची नोंद केली, त्याचा पीटीआर तयार केला. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे सांस्कृतिक सभागृह नियोजित जागा किंवा पीटीआर तयार केला आणि त्या कार्यक्रमाला एक दलित नगराध्यक्ष असल्यामुळे या नंदू शेठने आम्हाला बोलवलेलं नाही आहे. ह्याची आम्हाला खंत वाटली पाहिजे. आम्हाला मान सन्मान मिळत नाही, आम्हाला योग्य ठिकाणी मदत मिळत नाही, आमचे काम अडवले जातात, आम्हाला योग्य पद्धतीने कार्यभार करू दिला जात नाही. यांना तीस वर्षापासून आम्ही एक मताने मतदान करत आहोत आणि या आमच्या मतदानामुळे तीस वर्ष राखीव मतदारसंघावर एक मारवाडी कुटुंब राज्य करत आहे. हा प्रश्न आता आम्ही ध्यानात घेतला पाहिजे आणि समजून घेतला पाहिजे. गावात गेलं पाहिजे, गावाच्या शेजारी दुसरं गाव असेल तर त्या गावात गेलं पाहिजे, त्या ठिकाणी आमचे नातेवाईक असतील त्या नातेवाईकांना समजून सांगितलं पाहिजे की मतदान करणं किती गरजेचं आहे आणि आम्हाला साठे साहेबांनाच का करायचं आहे. तुम्ही नातेवाईकांना सांगा, गावातल्या तरुण मुलांना माझी विनंती आहे, मतदार याद्याचा प्रत्येक मतदान तुम्ही करून घ्या यावेळेस, कारण की साठे साहेब विधानसभेमध्ये जाणं दलिताचा आणि गरिबाचा आणि बुलंद आवाज साठे साहेबांचा विधानसभेत जाणं गरजेचं आहे. या ठिकाणी संदीपान तात्यांनी पाठिंबा दिला त्याबद्दल त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करते, स्वागत करते आणि विचार मंचावरील सर्वच मान्यवरांनी अगदी डोळ्यात तेल घालून काम करत आहेत. तुम्हीही काम करावं, फक्त या ठिकाणी मीटिंगला येऊन तुमची जबाबदारी संपत नाही, तर तुमचे नातेवाईक, तुमच्या मैत्रिणी, तुमचे शेजारी, तुमचे पाजारी जे बांधावरचे असतील, ज्यांना नको वाटत असेल त्यांना बोलवून साठे साहेबांना, गरीब माणसाला, कारण लोकशाही टिकवण्यासाठी गरीब माणसाला आणि साठे साहेबांना मतदान करणं किती गरजेचं आहे हे मी या ठिकाणी सांगते. येईल त्या वीस तारखेला सगळ्यांनी एकजुटीने गावातून लवकरात लवकर मतदान केंद्रावर जायचं आहे आणि तुम्हाला सांगते मतदान करायचं आहे. जरी कोणाचे पैसे तुमच्याकडे आलेत तरी घ्या, पण मतदान कुणाला करा? तुतारीला करा. कारण आमच्या जीवावर पैसे कमवलेले आहेत. शक्यतोवर तर येतील नाही येतील ते मान्य आहे, कारण माझ्याकडे सुद्धा माणसं येतात की एवढा पाठिंबा देऊन सुद्धा मला म्हणतात की मॅडम असं कसं केलं तर तुमच्यापर्यंत तर येणारच आहेत लोक, पण कोणाच्याही भूल थापांना बळी पडू नका. येईल त्या वीस तारखेला मा तुतारी फुंकणारा माणूस हे चिन्ह तीन क्रमांकावर आहे. या चिन्हासमोरचं बटन दाबा आणि साठे साहेबांना विधानसभेत पाठवा, तरच खऱ्या अर्थाने बाबासाहेबांच्या विचाराच्या लोकशाहीला आपण जपणार आहोत असा मेसेज जाणार आहे. एवढंच मी या ठिकाणी बोलते आणि थांबते. जय भीम, जय संविधान.
दोनच मिनिटामध्ये मी दिलगिरी व्यक्त करतो आपल्या.